हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या vaishalivlog या यूट्यूब चॅनलवर. आज नवरात्रीचा 8वा दिवस आहे आणि आज आम्ही जात आहोत श्री स्वामींच्या मठात. आम्ही दर गुरुवारी श्री स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी जातो आणि आता नवरात्रीमध्ये स्वामींच्या मठामध्ये दररोज पारायण चालू असते. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आम्ही स्वामींच्या मठाकडे जात असताना आम्हाला एक मंडळ दिसले. त्या मंडळाचे नाव होते शेनेश्वर मित्र मंडळ. खूप सुंदर अशी सजावट त्या मित्रमंडळाने केलेली होती आणि नवरात्रीमध्ये देवीचा हा मंडप खूपच आकर्षक होता आणि खूप सुंदर होता. नवरात्रीमध्ये देवी सप्तशृंगी मातेचे त्यांनी स्थापना केलेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना त्यांच्या सप्तशृंगी देवीचे दर्शन होते आणि त्यांचं डेकोरेशन सर्वांना खूप आवडत आहे. श्वेनेश्वर मित्र मंडळाने खूप सुंदर अशी देवीची स्थापना केलेली आहे आणि डेकोरेशनही खूप सुंदर केलेले आहे. श्री स्वामींच्या मठाकडे जाणारा रस्ता खूपच छान आहे आणि आता आपण श्री स्वामींच्या मठाजवळ पोहोचलेलो आहोत. आपल्याला बाहेरूनच श्री स्वामींच्या मठाचा कळस दिसत आहे. बाहेरूनच आपल्याला श्री स्वामींचा मठ दिसत आहे. आता आपण श्री स्वामींच्या मठाच्या गेटजवळ आलेलो आहोत. आम्ही आता श्री स्वामींच्या मठामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता ते गाडी पार्क करून घेत आहेत. त्यांची गाडी पार्क झाल्यानंतर आता आपण श्री स्वामींच्या मठाच्या आतमध्ये जाऊया. बाहेरच आपल्याला बघा श्री स्वामी सेवा केंद्र कोळसेवाडी असा बोर्ड दिसत आहे. एंट्री गेटच्या मोठ्या कमानीवरच लिहिलेले आहे श्री स्वामी सेवा केंद्र. मेन एंट्रीलाच एक छोटा बोर्ड आहे. त्या बोर्डवर असं लिहिलेलं आहे की विवाहित स्त्रियांना ड्रेस घालून पुढे जाण्यास परवानगी नाही आणि मुलींना जीन्स टी शर्ट घालून पुढे जाण्यास मनाई आहे आणि पुरुषांना लुंगी, बनियन, बरमुडा घालून पुढे जाण्यास परवानगी नाही. हिंदू संस्कृती जपण्यासाठी सहकार्य करा असा बोर्ड आपल्याला बाहेरच लावलेला दिसतो. चला तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. श्री स्वामींच्या मठामध्ये खूप साऱ्या महिला आलेल्या आहेत आणि पुरुषही आलेले आहेत. सर्व महिला पारायणासाठी बसलेल्या आहेत. नवरात्र आहे त्यामुळे इकडे सर्वजण पारायणासाठी आलेले असतात. नवरात्रीच्या 9 दिवस इकडे पारायण चालूच असते. समोरच आता आपल्याला स्वामींचा मठ दिसत आहे आणि आता आपण स्वामींच्या दर्शनासाठी आत जाणार आहोत. त्याआधी खाली बघा किती सुंदर सुविचार लिहिलेला आहे. श्री स्वामी समर्थ. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारा हवा. आणि त्याच्या खालीच आपल्याला देवी दुर्गा मातेची रांगोळी काढलेली दिसत आहे. खूप सुंदर अशी रांगोळी इथे काढलेली आहे. आणि एका बाजूला बघा सर्व महिला पारायणासाठी बसलेल्या आहेत. खूप शांतता आहे या मठामध्ये. मठामध्ये येणाऱ्या सर्व महिला आपापल्या घरून आसनही घेऊन येतात आणि खूप शांत आणि मन लावून स्वामींच्या मठामध्ये पारायण करतात. आता आम्ही आतमध्ये जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेणार आहोत. आतमध्ये बघा किती सुंदर आणि किती शांतता आहे आणि किती निर्मळ वातावरण आहे. खूप पवित्र अशी ही जागा आहे. समोरच आपल्याला श्री स्वामी समर्थांचे दर्शन होते. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन खरंच खूपच छान वाटत आहे, कारण की खूपच शांततेत आणि खूप छान असं दर्शन आम्हाला झालेले आहे. आणि एका बाजूला नवरात्रीच्या 9 दिवसांचा घट इथे बसवलेला आहे आणि घटही खूपच सुंदर अशी स्थापना घटाची केलेली आहे. श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये घटाची पूजा आणि अखंड ज्योत इथे चालूच असते. या मठामध्ये येणारे भक्तजन खूपच श्रद्धेने या मठामध्ये येऊन श्री स्वामी समर्थांची आराधना करतात, मनोभावाने पूजा करतात. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी खूप लांबून लांबून भक्तजन येत असतात. नवरात्रीमध्ये श्री स्वामींच्या मठामध्ये पारायण करणे खूप शुभ मानले जाते. त्याचे पुण्यफळ आपल्याला नक्कीच मिळते. इथे येणारे सर्व भक्तजन खूप श्रद्धेने स्वामींची पूजा आराधना करत असतात. समोरच बघा आपल्याला नवरात्रीतला घटाची स्थापना केलेली दिसत आहे. घटाची स्थापना बघा किती सुंदर केलेली आहे आणि घटमाळाही लावलेली आहे आणि एका बाजूला अखंड ज्योतही चालू आहे. येणारे भक्तजन श्री स्वामींचे दर्शन घेऊन झाल्यानंतर नवरात्रीचा जो घट बसवला आहे त्या घटाचीही पूजा करून आशीर्वाद घेतात. सर्वात आधी आम्ही श्री स्वामी समर्थांची पूजा करून घेतलेली आहे. पूजा करून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांना नमस्कार करून आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्यानंतर जी देवीचा कळस आहे, देवीचा जो घट बसवलेला आहे त्या घटाचीही पूजा करून घेतलेली आहे आणि मग देवीलाही नमस्कार करून देवीचाही आशीर्वाद घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थांचे खूप छान असे दर्शन झालेले आहे. बाहेर सर्वांचे पारायण चालू आहे. आम्हीही पारायणासाठी आलेलो आहोत. आता आम्हीही पारायणाला बसणार आहोत. श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत पारायण चालूच असतात. श्री स्वामी समर्थांच्या या मठामध्ये येणारे सर्व भक्त आपल्या वेळेनुसार श्री स्वामी समर्थांच्या मठात येऊन दुर्गा सप्तमीचे पारायण करत असतात. पारायण करून झाल्यानंतर माळजपही करतात. नवरात्रीमध्ये ह्या मठामध्ये खूप गर्दी झालेली असते. खूप भक्तजन नवरात्रीमध्ये स्वामींच्या दर्शनासाठी येत असतात. सर्व भक्तांवर स्वामी कृपा अशीच राहू दे हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.